सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
खानापूर मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांचे दुःखद निधन; रुग्णालयात उपचारादरम्यान घेतला अखेरचा श्वास. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर वय वर्ष चौऱ्याहत्तर यांचे निधन झाले आहे. रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. निमोनिया झाल्याने त्यांना काल रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. अनिल बाबर यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आमदार म्हणून ओळख होती. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर अनिल बाबर यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. सांगलीच्या खानापूर मतदारसंघाचे अनिल बाबर प्रतिनिधित्व करत होते. त्यांच्या अकाली निधनाच्या बातमीने सांगली जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अनिल बाबर यांनी राष्ट्रवादी पुरस्कृत सदाशिव पाटील यांचा पराभव केला होता. अनिल बाबर यांचा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना असा राजकीय प्रवास आहे. अनिल बाबर हे चार वेळा आमदार म्हणून निवडून आले होते. एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीसला आमदारकीला ते निवडून आले होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.